नमस्कार, मी Utkarsha Mehar. मी नगर परिषद कस्तुरबा विद्यालय या शाळेची विद्यार्थिनी आहे. आताच 8 मार्चला जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आलेला आहे आणि त्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्या ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेची मध्ये मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे धन्यवाद व्यक्त करते. आणि आयोजकांनी निवडलेले 10 विषय अत्यंत मोलाचे आणि अत्यंत महत्त्वाचे आहेत, परंतु मी निवडलेला विषय म्हणजे माझ्या आयुष्यातील आदर्श महिला माझी आई. आणि मी माझ्या विषयाकडे वळण्याच्या अगोदर सर्व महान स्त्रियांना, आदर्श स्त्रियांना अभिवादन करून मी माझ्या बोलण्याला सुरुवात करते. कुणी आपला आदर्श राजमाता जिजाबाई, ज्यांनी आपल्या शिवाजी महाराजांसारख्या महान राजांना घडवलं त्यांना मानत असेल, तर कोणी आपला आदर्श स्त्रियांना शिक्षण देणाऱ्या व स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या पहिला महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना मानत असेल, तर कुणी आपला आदर्श आताच अंतराळावरून प्रवास करून आलेल्या सुनीता विल्यम्स यांना मानत असेल, तर कुणी आपला आदर्श भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांना मानत असेल, तर कुणी आपला आदर्श भारताच्या आताच्या सध्याच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना मानत असेल. अशा प्रकारे अनेक महान स्त्रिया आहेत त्यांना मानत असेल. प्रत्येकाच्या जीवनात कोणीतरी एक आदर्श असतो आणि असायलाच पाहिजे. आपण आपला आदर्श अशा व्यक्तीला मानतो ज्यांचे कार्य आपल्याला आवडते. आणि माझ्या आयुष्यातील आदर्श महिला म्हणजे माझी आई. आई हा नाव तर फक्त 2 अक्षराचं आहे, परंतु सामर्थ्य पूर्ण जगाचं आहे. असं वाटते की आई या नावातच पूर्ण विश्व आहे. अरे माझी पहिली गुरु माझी आई, माझी पहिली मैत्रीण माझी आणि माझी पहिली मार्गदर्शक सुद्धा माझी आई. अरे आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते. लेकराची माय असते, वासराची गाय असते. दुधाची साय असते, लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते, अरे जीवनाची शिदोरी असते. अरे दिवना जीवनाची शिदोरी असते, ती सरतही नाही आणि उरतही नाही, ती असते आई. आणि माझी आई ही माझ्यासाठी केवळ आदर्श महिला नाही, तर ती माझ्यासाठी प्रेरणादायी व्यक्ती आणि सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. माझ्या आयुष्यातील ती सर्वात महत्त्वाची प्रेरणादायी व्यक्ती आहे. तिच्या प्रेमळ स्वभावाने, अथक कष्टाने आणि संयमाने तिने मला आयुष्यातील खरे धडे शिकवले. आई स्वतःसाठी कधीच काही करत नाही, ते जर फक्त आपल्या मुलांसाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या इच्छा, आपले स्वप्न, आपले आईबाप, आपल्या मैत्रिणी या सर्वांचा त्याग करते. अरे ते आपल्यासारखी लहान होती ना, तिच्या पण काही इच्छा, तिच्या पण काही स्वप्न, अरे तिचा पण जिवलग मैत्रीण होत्या. पण लग्न झाल्यानंतर आणि एका छोट्याशा बाळाला जन्म दिल्यानंतर तिलाच का सर्वांचा त्याग करावा लागतो? माझ्या आईने मला फक्त जन्मच नाही दिलं, तर तिने मला लहानपणापासून एक व्यक्ती नाही तर एक चांगला व्यक्ती महत्त्व म्हणून जगा हे शिकवलं. लहानांवर प्रेम, मोठ्यांचा आदर, शिक्षकांचा आज्ञेचा पालन आणि परिस्थितीसाठी लढायला शिकवलं. माझी आई ही एक कुशल गृहिणी असूनही तिने आपल्या जबाबदाऱ्या सक्षमपणे पार पाडल्या आहेत.
तिने घरातील प्रत्येकाला प्रेम आणि माया दिली आहे. तिच्या व्यक्तिमत्वातील धैर्य, संयम आणि समजूतदारपणा हे मला नेहमी प्रेरणा देतात. तिच्या व्यक्तिमत्वातील धैर्य, संयम आणि समजूतदारपणा हे मला नेहमी प्रेरणा देतात. माझ्या आयुष्यातील आदर्श महिला ही माझ्यासाठी केवळ प्रेरणा नाही, तर ती माझ्या अस्तित्वाचा आधार आहे. तिच्या शिकवणी आणि संस्कारामुळेच मी आज जगात धैर्याने उभी आहे. तिच्या शिकवणी आणि संस्कारामुळेच मी आज जगात धैर्याने उभी आहे आणि तुमच्यासमोर बोलू शकत. तिच्या मार्गदर्शनामुळेच मी कोणत्याही संकटाला सामोरे जाण्यास सक्षम आहे. म्हणून माझ्या आयुष्यातील आदर्श महिला म्हणजे माझी आई आहे, हे मी गर्वाने सांगू इच्छिते. आणि आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण झाली, परंतु आजपर्यंत स्त्रियांना खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळालं नाही. स्त्रियांना आरक्षण तर मिळालं, परंतु संरक्षण मिळालं नाही. कारण स्त्रियांना आरक्षणाबरोबर संरक्षण मिळालं असतं तर आजची स्त्री सुरक्षित राहिली असती. आणि आजची स्त्री सुरक्षित नाही म्हणून त्या छोट्याशा मुलीवर अत्याचार झाला, त्या डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला. स्त्रियांना आरक्षण पण मिळालं, परंतु संरक्षण मिळालं नाही, म्हणून आजच्या स्त्रिया मोठ्या मोठ्या पदावर आहेत. जशा काही राष्ट्रपती आपल्या भारताच्या महिला आहेत, अंतराळावरून प्रवास करून आलेल्या महिला आहेत, अशा अनेक महिला मोठ्या मोठ्या पदावर आहेत. परंतु एकीकडे त्या छोट्याशा मुलीवर अत्याचार झालं, त्या डॉक्टर महिलेवर अत्याचार झालं, अशा अनेक महिलांवर अत्याचार झालं. ते नको व्हायला होतं, परंतु ते झालं. म्हणून मी म्हणत आहे की आजची स्त्री सुरक्षित नाही. आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थाने स्त्रियांना आरक्षणाबरोबर संरक्षण मिळणार, त्या दिवशी खऱ्या अर्थाने स्त्रियांना स्वातंत्र्य मिळणार आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिवस साजरा करण्यात येणार. आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये, आपल्या महान राजांच्या काळामध्ये स्त्रीच्या सुरक्षेसाठी तलवार उचलणारे मावळे होते, पण आजच्या काळात तलवार उचलणारे काळाधाम तयार झाले. म्हणून आजची स्त्री सुरक्षित नाही आहे. आणि ज्या दिवशी स्त्री सुरक्षित होणार त्या दिवशी खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिवस साजरा करण्यात येणार. आणि मी त्या दिवशी मोठ्या आवाजात म्हणू शकणार की माझा भारत देश महान. आणि स्त्री म्हणजे काय असते? अरे स्त्री म्हणजे सुद्धा मनुष्य असते, तिला तिचे आयुष्य असते. स्त्रीसुद्धा मनुष्य असते, तिला तिचे आयुष्य असते. तुडवली तर नागिन असते, दिसवली तर वाघीण असते. तुडवली तर नागिन असते, दिसवली तर वाघीण असते, कडाडली तर वीज असते, तान्या बाळाची नीज असते. आणि बरं का मित्रांनो, तिच्याच गर्भात, आणि बरं का मित्रांनो, तिच्याच गर्भात पुढच्या भविष्याची बीज असते. एवढे बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.